सर, भिवंडीमध्ये भाजप तुमच्यासोबत येते, किती नेमके नगरसेवक काँग्रेसच्या गळाला लागले?
भाजप आमच्यासोबत येण्याचा आणि आम्ही भाजपाला सोबत घेण्याचा लांब लांबपर्यंत प्रश्न नाही. एकंदरीत भिवंडीमध्ये आम्ही स्वबळावर निवडणूक लढलो आणि त्या ठिकाणी आमचे 30 सर्वात अधिक भिवंडीमध्ये नगरसेवक हे काँग्रेसचे निवडून आले आणि आमचे 30 आल्यानंतर मित्रपक्ष म्हणून, समविचारी म्हणून तिथे आम्ही मोठ बांधण्याचा प्रयत्न केला. यामध्ये राष्ट्रवादी शरद पवार गट हा आमच्यासोबत घेत असताना आम्ही 42वर गेलो. मात्र 42 वरून जो करिश्माई आकडा जो आहे तिथपर्यंत पोहोचण्याकरता अद्याप आमचं संख्याबळ कमी आहे. गेल्या काही दिवसांमध्ये समविचारांच्या सोबत चर्चा आणि कोणाला अजून कशी जादुई आकड्याची मोठ बांधता येईल याच्या आम्ही प्रयत्नात होतो. मात्र कोंडी ती फुटलेली नव्हती आणि या पार्श्वभूमीवर अनेक वेगवेगळे प्रस्ताव आले. महाराष्ट्रभरातून जसे आले तसे भिवंडीमधूनही आले आणि त्या सर्वांना आम्ही स्पष्ट स्वरूपामध्ये कुठल्याही परिस्थितीत शिंदे शिवसेना असेल, घड्याळ असेल किंवा भाजप असेल यांच्यासोबत जाण्याचा आमचा प्रश्नच नाही. भाजपसोबत तर दूर दूर दूरपर्यंत जाण्याचा कुठल्याही प्रकारचा प्रश्न नाही. यांनाच कुठं सोबत कोणाला काही घ्यायचे जर आमचं डाव असता तर परभणीमध्ये आमचा महापौर झाला असता. मात्र प्रत्येक ठिकाणी आम्ही या भाजपला लाथाडलंय, आम्ही कुठेही भाजपसोबत गेलो नाही आणि इथेही भाजपला पाठिंबा देण्याचा दूरपर्यंत प्रश्न नाही. आमच्या आघाडीमध्ये कोणी येत असेल आणि तो जर भाजप सोडत असेल, भाजपच्या विचाराला सोडत असेल, पक्षाला सोडत असेल आणि थेट स्वरूपामध्ये आघाडीत जर येत असेल तर त्यांच्याशी आम्ही चर्चा करण्याकरता तयार आहोत. ही असणारी माझी भूमिका होती. त्यामुळे काल भाजपतील एक गट हा फुटलेला आहे, त्यातून भाजप त्यांनी सोडलेली आहे. ते महाविकास आघाडी, ते आता स्थानिक जी आघाडी आहे त्या आघाडीमध्ये आलेले आहेत. आणि आता
किती नगरसेवक आहेत तुमच्याशी चर्चा?
माझी जी अट होती की जोपर्यंत भाजप सोडणार नाही आणि तुम्ही आघाडीला जोपर्यंत त्याच्यात पाठिंबा देणार नाही तोपर्यंत आम्ही आपल्याशी चर्चा करणार नाही. त्यामुळे आता त्यांनी जी माझी भूमिका होती त्या भूमिकेला साथ घातलेली आहे आणि आता ते किती आहे, काय आहे, त्यांचं म्हणणं काय आहे हे मी जाणून घेईल आणि तोपर्यंत संध्याकाळपर्यंत निर्णय घेऊ.
सर, आणखी एक प्रश्न, राज्यसभेची निवडणूक येते, शरद पवारांचं नाव चर्चेत आहे. संजय राऊतांनी दावा केला होता की पवारांनी त्यांच्याशी चर्चा केली होती आणि राज्यसभा निवडणूक लढवायला शरद पवार इच्छुक आहेत. काँग्रेसची नेमकी काय भूमिका आहे?
काँग्रेसची या संदर्भातली भूमिका आहे की एकदा सर्व इंडिया अलायन्सच्या आघाडी पक्षांनी आम्ही एकत्र बसलं पाहिजे, विशेष करून तिन्ही पक्षांनी बसलं पाहिजे आणि आमच्या तिघांचा एकत्र येण्याचा मूळ मुद्दा हा भारतीय जनता पक्षाला दूर ठेवणे आणि लोकशाही वाचवणे हा तिन्हीचा आमचा असणारी समान धागा, समान दुवा आहे आणि त्या धाग्याच्या आणि दुव्याच्या आधारावर आमची जरूर आम्ही त्यांच्याशी चर्चा करू. सर्व पक्षांनी आपली दीर्घकालीन भूमिका काय भाजपच्या संदर्भात किंवा भाजपचा जो अलायन्स आहे, एनडीएचा अलायन्स, त्याच्या संदर्भात काय भूमिका आहे हे सर्व ठरवण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे केवळ राज्यसभा आणि येणाऱ्या विधान परिषदा एवढ्यापुरता हा विषय नाही, तर त्यानंतर 2029 पर्यंत आम्ही कसे लढणार आहोत. शेवटी आम्ही सोबत लढलो, आमचं जे काही संख्याबळ आहे ते विधानसभेत आहे आणि फ्लोअर मॅनेजमेंटचा देखील एक पार्ट आहे. या संदर्भात
म्हणजे आतापर्यंत राष्ट्रवादीकडून किंवा शरद पवारांच्या पक्षाकडून कुठला प्रस्ताव आलेला नाही.
या संदर्भामध्ये संजय राऊत साहेबांनी त्यांचं जे मत आहे, त्यांच्या ज्या भावना आहेत त्या व्यक्त केलेल्या आहेत आणि यावर काँग्रेस पक्षाची भूमिका अशी की एकदा या संदर्भामध्ये बैठकीची आवश्यकता आहे, चर्चेची आवश्यकता आहे, यामध्ये ती चर्चा घडून आली पाहिजे. शरद पवार साहेब हे महाराष्ट्रातले राष्ट्रवादीच्या संदर्भातलं जरी असलं तरी ते इंडिया अलायन्सच्या राष्ट्रीय पातळीवरचे एक नेते आहेत, त्यामुळे तोही एक त्याच्यामधला आशय आहे आणि या सर्वांमधून एकदा बसून याच्या सुस्पष्ट स्वरूपामध्ये चर्चेची आवश्यकता आहे.
पण महाराष्ट्र काँग्रेस पाठिंबा देऊ शकतं पवारांना चर्चेनंतर.
चर्चा जी आहे त्या चर्चेत जे काही निकष ठरतील आणि जी काही धोरण भूमिका ठरेल त्याला पुढे घेऊन जाता येईल. त्यामुळे लगेच यावर कुठली अशी एक टिप्पणी करणं हे योग्य होणार नाही. शरद पवार साहेबांची भूमिका काय आहे हे अद्यापर्यंत आम्ही जाणून घेतलेली नाही, ती तपासून बघण्याची आवश्यकता आहे.
सर, आणखी एक प्रश्न. आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. पंतप्रधानांच्या हस्ते अरबी समुद्रातल्या स्मारकाचं भूमिपूजन होऊन वर्ष लोटलेले आहेत. आज तागायत त्या स्मारकाचं काही झालेलं नाही. तुमची प्रतिक्रिया?
हे दुर्दैवी आहे. शिवाजी महाराजांचं जेव्हा आपण एखाद्या स्मारकाच्या अनुषंगानं काही घोषणा करतो तर त्या पुढे घेऊन जाण्याची आवश्यकता असते. आपण भूमिपूजनही करता वगैरे वगैरे गोष्टी करता ह्या अशोभनीय आहे. पंतप्रधान हे शेवटी देशाचे पंतप्रधान असतात आणि शिवाजी महाराज जे आहेत हे एक अस्मिता आणि एक प्रेरणास्त्रोत आहे. आपण अशाही व्यक्तीच्या आणि अशा सर्वमान्य लोकमान्य एक रयतेच्या राजाच्या अनुषंगाने असं करताय चुकीचं आहे. त्या खालोखाल इंदू मिलच्या अनुषंगानं देखील तोच कित्ता गिरवला गेला आहे. त्यामुळे महापुरुषांना तरी आपण वेगळ्या नजरेतून बघावं आणि त्या अनुषंगानं जर आपण काही घोषणा आणि केल्या असतील तर त्या पूर्ण कराव्यात. मला असं वाटतं हा राजकारणापलीकडचा विषय आहे आणि याला राजकारणाच्या पलीकडे बघण्याचं किंवा प्रत्येक गोष्टीमध्ये जात, धर्म, पंथ, पोलरायझेशन हे बघणं भारतीय जनता पक्षाने बंद केलं पाहिजे. ही शिवजयंतीच्या निमित्तानं मला त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
धन्यवाद सर आमच्याशी बोलल्याबद्दल. Video journalist Suresh Sawant sir, मी संदीप राजगोळकर, pudhari news, Mumbai.